ताज्या करा, करा। अंबरनाथ तालुक्यातील मलंग गडावर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आरती करणार आहेत दरवर्षी माघ पौर्णिमेला शिंदे या गडावर मलंग मत्ंद्रनाथाची आरती करतात मलंग गड हे हिंदूंचं स्थान आहे की मुस्लिमांचं यावरून 1952 बावन्न सालापासून न्यायालयात वाद प्रलंबित आहे हे मलंग मत्स्येंद्रनाथ यांचं मंदिर असल्याची हिंदूंची धारणा आहे तर हा हाजी मलंग बाबांचा दर्गा असल्याची मुस्लिमांची धोरणा आहे सध्या दोन्ही धर्मांचे भाविक गडावर जाऊन दर्शन घेतात मात्र मलंग गडाला मुक्ती मिळवून देण्याची घोषणा करत शिवसेनेचे तत्कालीन जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी प्रत्येक माघ पौर्णिमेला मलंग गडावर जाऊन आरती करण्यास सुरुवात केली प्रता ही प्रथा एकनाथ शिंदेकडून आजही पाळली जाते आहे दरम्यान राम मंदिराचा पाचशे वर्षांचा प्रश्न सुटला असला तरी मलंगगडाचाही प्रश्न सुटेल असा विश्वास कल्याण ग्रामीणचे शिवसेनेचे आमदार राजेश मोरे यांनी व्यक्त केलाय नक्कीच हा वाद लवकर लवकर सुटेल तुम्ही बघितलं असेल देशाचा जो राम राम मंदिराचा प्रश्न होता तोही पाचशे वर्ष आपला सुटला नव्हता पण मोदी साहेबांच्या माध्यमातून राम मंदिरचा प्रश्न सुटला त्याचबरोबर आपण जे प्रतापगडावर जी आपली समाधी आहे ते ही शासनाच्या माध्यमातून काढण्यात आली आणि आताच या महिन्याभरापूर्वी कल्याण कोर्टाने आपला दुर्गाडी जो मंदिर आहे तो हिंदूंचंच मंदिर आहे असंही जाहीर केलं आता राहिलं ते शेवटचा मलंग मुक्तीगड आता तोही लवकर लवकर होईल तात्कालीन मुख्यमंत्री आणि निखिल चव्हाण स्वानंत मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा